आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या निमित्ताने श्री शिवाजी विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय चाकण आणि श्री क्षेत्र भामचंद्र डोंगर पायथा येथे योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्राचार्य अनिल ठुबे, भाजपा चाकण मंडल अध्यक्ष भगवान मेदनकर, उपप्राचार्य तुकाराम थोरात, जनता शिक्षण संस्थेचे सहसचिव राजेंद्र खरमाटे, सहकार आघाडी तालुका अध्यक्ष अनिल सोनवणे, सूर्यकांत बारणे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष संदेश जाधव, अजय जगनाडे, अर्जुन बोऱ्हाडे, किशोर भुजबळ, जितेंद्र सोनवणे आदींसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपचे माजी जिल्हा अध्यक्ष शरदभाऊ बुट्टे पाटील, खेड ग्रामीणचे अध्यक्ष सुनील देवकर, युवा मोर्चा उपाध्यक्ष काळूराम पिंजन, आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष शिवाजी कावरे, माजी आदर्श सरपंच दत्तात्रय मांडेकर, पोलीस पाटील अमोल पाचपुते, अशोक पानमंद, गणेश पाचपुते, युवराज पाचपुते, संतोष बुट्टे, अमोल पानमंद, प्रकाश लिंभोरे, स्वामी पानमंद, अमोल राऊत, संतोष निखाणे, माजी चेअरमन रामदास कोळेकर, नितीन कलवडे, समीर पाचपुते, प्रशिक्षक योगगुरू सागर गाडे यांनी संपूर्ण योगाची माहिती देऊन प्रात्यक्षिके सादर करण्यात आली व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले.